अगं राधा, तू तुझ्या मुलीचे नाव कोणत्या शाळेत घालणार आहेस? अगं शिल्पा, मी माझ्या मुलीचे नाव आपल्या चहार्डी गावातल्या सर्वोदय विद्यामंदिर प्राथमिक शाळेतच घालणार आहे. का गं राधा, तालुक्याच्या ठिकाणावर किती छान शाळा आहेत. अगं शिल्पा, आपल्या चहार्डी गावातल्या सर्वोदय विद्यामंदिर प्राथमिक शाळेत सुद्धा तालुक्याच्या शाळेसारखेच उत्तम शिक्षण दिले जाते. मग एवढी फी देऊन तालुक्याच्या ठिकाणी येण्याजाण्याचा त्रास मुलांना का द्यायचा? आपल्या गावातल्या शाळेत विद्यार्थ्यांना ITS परीक्षेत बसवून ते विद्यार्थी राज्याच्या गुणवत्ता यादीत सुद्धा येतात. तसेच GTS परीक्षेत सुद्धा त्यांना बसविले जाते. अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना मुलांना बसवून त्यांचा सर्वांगीण विकास केला जातो. राधा, अजून काय काय विशेष आहे आपल्या चहार्डीतल्या शाळेत ते मला सांग ना. अगं शिल्पा, आपल्या चहार्डीच्या सर्वोदय विद्यामंदिर प्राथमिक शाळेत विविध स्पर्धांना विद्यार्थ्यांना बसविले जाते. चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा घेतल्या जातात. तसेच वक्तृत्व स्पर्धेत विद्यार्थ्यांना सहभागी करून त्यांचे वक्तृत्व वाढविले जाते. विद्यार्थ्यांचे वाढदिवस साजरे केले जातात. शाळेत स्मार्ट क्लासच्या साह्याने आधुनिक पद्धतीने विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जाते. माझ्या मोठ्या मुलीने सुद्धा येथेच शिक्षण घेतले होते. आता ती स्कॉलरशिप परीक्षेत सुद्धा गुणवत्ता यादीत आली आहे. मी तर माझ्या मुलीचे सर्वोदय विद्यामंदिर या शाळेतच तिचे नाव घालणार आहे. हो, चालेल राधा, मी सुद्धा माझ्या मुलीचे नाव सर्वोदय विद्यामंदिर प्राथमिक शाळेतच घालणार.